श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष आता बराच पुढे सरकला, संपत आलेला आहे. आज द्वादशी आहे. येणाऱ्या रविवारी सर्व पितृ अमावस्या आहे आणि त्याच्यानंतर एक अतिशय मंगलमय असा उत्सव सुरू होतोय, नवरात्रीचा उत्सव, आनंदाचा उत्सव. दिवाळी दसरा सर्वसण विसरा म्हणतात, तर हा दसऱ्याकडे नेणारा नवरात्रीचा उत्सव, आई भगवतीचा उत्सव, शारदेचा उत्सव. आणि ह्या अश्विनी नवरात्र, शारदीय नवरात्र जे आहेत, ह्या नवरात्र काळाला आपण आपल्या सेवामार्गातर्फे सुसंधी समजायला पाहिजे. कारण या भूतलावर, ह्या ब्रह्मांडामध्ये परमपूज्य गुरुमाऊली हे एकच असे आहेत <coughs> की ज्यांनी अब्ज कोट चंडीचा संकल्प केलेला आहे. या भूतलावर अद्यापर्यंत कुणीही अब्ज चंडीचा संकल्प केलेला नाही. परमपूज्य गुरुमाऊली नुसता तो संकल्प केला आहे असं नाही, तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून परमपूज्य गुरुमाऊलीने आतापर्यंत कमीत कमी 90%पेक्षा जास्त हे आपलं जे हेतू आहे, टार्गेट आहे, उद्दिष्ट आहे, तिथपर्यंत पूर्ण केलेलं आहे. आणि अतिशय थोडंसं टार्गेट आता राहिलेलं आहे. तर हे पूर्ण करण्यासाठी एक सुसंधी म्हणजे नवरात्र. या नवरात्री काळामध्ये आपल्याला माऊलींच्या आदेशानुसार अधिकाधिक प्रमाणामध्ये मराठी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ करायचे आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाठ तर करायचेच आहेत, परंतु केलेल्या पाठाची नोंद देखील करणं आवश्यक आहे. आपण जर नियमितपणे केंद्रात पाठ करत असाल तर केंद्रातले जे कार्यकर्ते सेवेकरी आहेत त्यांच्या माध्यमातून खात्री करून घ्या की आपण केलेल्या पाठाची नोंद गुरुपीठापर्यंत पोहोचते का नाही. आपण जर वैयक्तिक पाठ करत असाल तर आपल्याकडे श्री गुरुपीठ नावाचं जे ॲप आहे त्या ॲपमध्ये आपल्या सेवांची नोंद करण्याची सिस्टीम दिलेली आहे. तर ती सिस्टीम सोपी लक्षात घेऊन त्यानुसार आपल्या पाठाची नोंद करावी. की अडचण आल्यास आपण मला संपर्क करू शकतात. माझा फोन नंबर या साधी सोपी स्वामी सेवा या फेसबुक पेजवर उपलब्ध आहे, किंवा आपण कॉमेंट्समध्ये जरी विचारला तरी मी देखील आपणास सांगू शकेल की कसं आपल्याला आपल्या पाठांची नोंद करता येईल. तर अशा प्रकारे नवरात्र काळामध्ये, शारदीय नवरात्रामध्ये अतिशय आनंदाने उत्साहाने आपल्याला पाठ करायचे आहेत. या नवरात्री काळामध्ये एकच उत्सव नाही तर अनेक उत्सव येतात. गायत्री मातोश्रींचा देखील उत्सव आहे तो नवमीच्या वेळेला. आपल्या दिंडोरी प्रेम सेवा मार्गात गायत्री मातोश्रींचा उत्सव देखील अतिशय उत्साहाने आनंदाने साजरा केला जातो. आणि विजयादशमी म्हणजे दसरा तर विचारूच नका. आनंदाची डोही आनंद तरंग जे आहे ते आपल्याला विजयादशमीच्या उत्सवाच्या बघायला मिळतात. संपूर्ण नवरात्री काळामध्ये सगळीकडे वातावरण हे चैतन्याने, उत्साहाने, आनंदाने भारलेलं आणि भरलेलं असतं. कारण सगळीकडे पाऊस झाल्यामुळे सुजलाम सुफलाम अशी हिरवीगार भूमी झालेली असते आणि या हिरव्यागार शालू नेसलेले ह्या धरती मातेच्याकडे सतत बघतच राहावं असे ते सुंदर त्या ठिकाणी रूप तयार होतं. आणि या मातेच्या या सुंदर रूपाकडे बघूनच मातेचीच सेवा म्हणजे सप्तशतीचे पाठ हे करायची आपल्याला फार मोठी संधी आहे. तरी सर्वांनी न चुकता अधिकाधिक प्रमाणामध्ये पाठ करावेत आणि उत्तम प्रकारे त्याची नोंद देखील करावी. अब्जकोटीमध्ये, अब्जचंडीमध्ये आपला जो सहभाग आहे त्याची फलश्रुती आपल्याला माऊली सांगतील त्याप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात चांगलीच मिळणार आहे. अशा प्रकारे हे करता केल्यावरती आपल्याला एक अजून छोटासा आपला जो नेहमीचा विषय की आपण स्वामी चरित्राचं आपण थोडंसं चिंतन मनन करायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. तर स्वामी चरित्राचे आपण 9 अध्यायापर्यंत आलेलो आहे. आज आपल्याला 10व्या अध्यायावर थोडंसं मनन चिंतन करायचं आहे. 10व्या अध्यायापासून जे ते स्वामींच्या निकटतम जेवढे सेवेकरी झाले त्याच्यामधले सर्वात जास्त निकट जे आहेत ते बाळप्पा महाराज. बाळप्पा महाराजांचं चरित्र 10, 11, 12, 13 असे 4 अध्यायामध्ये आलेलं आहे. 21 पैकी 4 अध्याय ज्या बाळप्पांच्या चरित्रात दिलेले त्यांच्या चरित्राचं काय वर्णन करावं. आणि आपल्याला सांगू इच्छितो या ठिकाणी की बाळप्पा महाराजांनी 13व्या अध्यायाचे चरित्र दिले आहे त्याच्यानंतर देखील म्हणजे स्वामींनी लौकिक देहाचा जे आपला थांबवला त्याच्यानंतर देखील बाळप्पा महाराजांनी संपूर्ण भारतात भ्रमण करून स्वामींच्या कार्याचा प्रचार प्रसार केलेला आहे. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये बाळप्पांनी चतुर्थ आश्रम स्वीकारून नंतर आपला लौकिक देह त्यांनी ठेवलेला आहे. असे उत्कृष्ट काम करणारे जे बाळप्पा आहे तर त्यांच्या चरित्राची आज आपण सुरुवात करूया. त्यांची सुरुवात जी होती चरित्राची 10व्या अध्यायामध्ये ती होती हावेरी या गावापासून. मित्र, मला एक स्वतःला प्रश्न पडतो आणि उत्तर सापडत नाही. कदाचित आपल्याला माहिती असेल सांगा. हे हावेरी गाव अतिशय छोटंसं गाव होतं आणि ह्या कर्नाटक राज्यामध्ये असलेल्या छोट्याशा गावामध्ये बाळप्पा महाराज तिथे सराफी सावकारीचा व्यवसाय करत होते. आज बघायला गेलं ना तर बाळप्पांनी जे इथे वास्तव्य केलं ते हावेरी या जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी नुसतं जिल्ह्याचं नाही तर त्या ठिकाणी औद्योगिक आणि अतिशय मोठी अशी शहराच्या रूपात भरभराट होतीये. हे कशामुळे होतं असावं? मला पडलेल्या प्रश्नाचं मला सापडलेलं छोटंसं उत्तर असं आहे की कदाचित बाळप्पा महाराजांनी तिथे बाळपण घालवलं आणि एवढ्या सात्विक माणसांनी त्या ठिकाणी वास्तव्य केल्यामुळेच कदाचित ह्या हावेरीची आज देखील भरभराट होत असावी. आपल्या याच्यापेक्षा काही वेगळं मत असेल तर जरूर प्रकट करावं.
या हवेरी गावामध्ये बाळप्पा महाराज जे ते आपला प्रापंचातला जो व्यवसाय आहे सावकारी सराफीचा हा करत होते. आणि त्या ठिकाणी हा व्यवसाय करत असताना त्यांना लौकिकानुसार त्यांचं लग्न झालं, त्यांना मुलं झाले, परंतु बाळप्पाचं मन जे ते गुरुचरणीच लागलेलं होतं. तर हे बाळप्पांना प्रत्येक क्षणी असा ध्यास लागायचा की मला गुरूंचं दर्शन कसं होईल, मला गुरूंचं दर्शन कसं होईल. आणि या ध्यासातून त्यांचं सावकारी सराफीमध्ये लक्ष नाही, व्यवसाय व्यापारात लक्ष नाही, कुटुंब प्रपंचात लक्ष नाही. आणि कुठे लक्ष नसल्यामुळेच एक दिवशी हळूच बाळप्पांनी त्या हवेरी गावाला आपल्या रामराम ठोकला आणि आले कुठे, 10व्या अध्यायामध्ये जे वर्णन आहे ते मुरगोडचं. त्याचं वर्णन करताना आपले जे विष्णू थोरात आहेत यांनी काय म्हणलंय की आपण जेव्हा तीर्थाटनाला जातो यात्रा, समजा उदाहरणार्थ आपण काशी यात्रेला निघालो तर रस्त्याने जे तीर्थक्षेत्र लागतात मोठे मोठे त्या ठिकाणी देखील आपण स्नान आणि दान आदी धर्म करून मग पुढे जातो, किंवा येताना देखील काही ठिकाणी आपण स्नान दान कर्म जे असतील त्या ठिकाणी तीर्थक्षेत्राला दर्शन आज देखील आपण घेतोच. तसं विष्णू बळवंत थोरात म्हणतात की बाळप्पाचं चरित्र हे जर तीर्थक्षेत्र असेल तर त्या ठिकाणी रस्त्यात लागणारं मुरगोड जे मल्हार दीक्षितांचं चरित्र हे देखील तितकंच वंदनीय आहे. तर या मुरगोड मल्हार दीक्षितांच्या चरित्राची थोडक्यात आज माहिती बघायचा प्रयत्न करूयात. मुरगोड गावामध्ये मल्हार दीक्षित जे होते ते आपला प्रपंच करत होते आणि त्यांनी प्रपंचामध्ये असताना त्यांना संततीसाठी त्यांनी ध्यास धरला आणि त्यांना संतती नसल्यामुळे त्यांनी काय केलं की 12 वर्ष भगवान शंकराची उपासना केली आणि भगवान शंकराची उपासना केल्यानंतर प्रत्यक्ष भगवान त्यांना प्रसन्न झाले आणि काय सांगितलं, तुझी कामना जी आहे तर ती पूर्ण करण्यासाठी मीच तुझा पुत्र होईन, असा आशीर्वाद भगवान शंकरांनी दिला. आणि भगवान शंकराचा आशीर्वाद म्हटल्यावर तिथे बघायचं काय, थोड्या दिवसामध्ये त्याची प्रचिती आली आणि मल्हार दीक्षितांच्या धर्मपत्नी ज्या आहेत त्यांच्या अंगावरची सुलक्षणं दिसायला लागली. यथासमय त्या ठिकाणी पुत्र संतती जन्माला आली. त्याचं नाव ठेवण्यात आलं चिदंबर दीक्षित. आता चिदंबर दीक्षित जे आहेत हे जन्मतः म्हणजे भगवान शंकराच्या रूपात जन्माला आले, तर त्यांनी बालपणामध्ये जी केलेली एक लीला आहे त्याचं देखील एक छोटंसं वर्णन आपल्या स्वामीचरित्रात आलेलं आहे की मल्हार दीक्षितांचा व्यवसाय जो होता त्याला अनुसरून ते भिक्षुकी जे करत असत, याज्ञिकी करत असत. तर त्यांनी एक दिवशी त्यांच्याकडे एक यजमान आले आणि त्यांनी सांगितलं की मला गजगौरी नावाचं एक व्रत करायचं आहे. माझ्या असं वाचनात आलेलं आहे की माता कुंतीने देखील हे व्रत केलं होतं, लक्ष्मी प्राप्तीसाठी हे व्रत आहे. तर या यजमानांनी गजगौरीच्या व्रतासाठी मल्हार दीक्षितांना बोलवलं होतं. त्यांनी काय केलं की आपल्या मुलाला म्हणजे चिदंबरला सांगितलं तू जा म्हणे त्या ठिकाणी. आता चिदंबर बालरूपात जरी असले तर ते भगवान शंकराचं बालरूप आहे. त्या ठिकाणी ते पूजा सांगायला गेले आणि नेहमीप्रमाणे पूजा सुरू केली. आरंभकालीन करता गणपतीचं आवाहन केलं, सगळं झालं. आणि नंतर जे ते मुख्य गजगौरी म्हणजे गजाची पूजा करायला, मग गणपतीची पूजा करायला सुरुवात केली.
आणि जसंही गणपतीला त्यांनी आवाहन केलं, आता पित्याने आवाहन केलं म्हणजे चिदंबर ते भगवान शंकराचंच रूप ना, आवाहन केल्यानंतर पुत्र म्हणजे गणपती बाप्पा प्रत्यक्ष त्या ठिकाणी प्रकट झाले. गजगौरी म्हटलं ते हत्तीचे आहेत, हत्तीचं मस्तकच असतं गणपतीला. तर असे हे त्या ठिकाणी प्रगट झाल्यानंतर आजूबाजूचे लोक परेशान झाले. उलट आम्हाला सुपारीचा गणपती पूजायला चालतो, मातीचा गजगौरीची जे मूर्ती असेल त्याची पूजा करायला चालते, प्रत्येक आत्मा पूजन चालतं आणि त्याच्यापासून आम्हाला आनंद मिळूनच जातो. म्हणजे खरोखर प्रत्यक्ष गणाधीश समोर उभे राहिले तेव्हा मात्र सगळ्यांना आनंद व्हायचे. त्यांच्या पाचावर धारण बसली का आता काय होऊन बसलं विचित्र म्हणून. आणि त्या ठिकाणी बाल चिदंबर आणि बाल गणपती हे दोघं खेळायला लागले. प्रश्न सगळ्यांना पडल्यानंतर कोणीतरी जाऊन ते मल्हार दीक्षितांना कल्पना दिली की असं असं काहीतरी अघटित आणि विपरीत घडलंय. आता मल्हार दीक्षितांना भगवान शंकरांनी कृपा आशीर्वाद दिल्यानंतरच ह्या बालकाचा जन्म झाला होता. मल्हार दीक्षित पुन्हा त्या स्थळी वापस आले आणि त्यांनी मग आपल्या ज्या विसर्जनाचे मंत्र आहेत त्याचा प्रभावीपणे वापर करून जी प्रगट झालेली चैतन्यमय गणेश मूर्ती होती ती पुन्हा त्या पार्थिवामध्ये पुनर्स्थापित केली. तेव्हा सगळ्यांनी हुश असा सुस्कारा सोडला. बघा केवढा मोठा अधिकार आहे चिदंबर दीक्षितांचा आणि या मल्हार दीक्षितांचा. तर अशा ह्या ठिकाणी बाळप्पा महाराज आले आणि त्या ठिकाणी त्यांनी हे सगळं तीर्थक्षेत्राचं दर्शन घेतलं मुरगोडचं. त्या ठिकाणी एक मुक्काम केला आणि मग त्या ठिकाणी मुक्काम केल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी जे लोक होते त्यांना पुढच्या वाटचालीसाठी विचारलं. पुढच्या वाटचालीची कशी कशी प्रगती झाली ते आपण पुढच्या अध्यायात बघणार आहोत. तोपर्यंत आपल्याला पुन्हा एकदा लक्षात ठेवायचं एवढंच आहे की नवरात्रीच्या काळामध्ये अधिकाधिक सप्तशतीचे पाठ करायचे आहेत आणि त्याची योग्य प्रकारे नोंद होईल याची काळजी आणि दक्षता घ्यायची. वाणीला विराम देण्यापूर्वी एकच विनंती आहे की हे ज्ञान गुरूंचं आहे, देणारे तेच आहेत, प्रचार प्रसार करणारे तेच आहेत. आपण सगळेजण निमित्त मात्र आहोत. फक्त एक शेअरचं बटन दाबा आणि याच्या प्रचार प्रसारामध्ये आपला देखील छोटासा सहभाग अवश्य नेमा, एवढी आपल्याला विनंती करतो. आणि साधी सोपी स्वामी सेवा ही पेजला आपण लाईक करा, फॉलो करा, कॉमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ तरी कमीत कमी लिहा. आपल्या याबद्दल काही अपेक्षा असतील तर त्या लिहा, आपलं काही मत असेल, प्रतिक्रिया असेल तर त्या देखील अवश्य लिहा. एवढी विनंती करून थांबूया. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. श्री स्वामी समर्थ.